महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी ठिकठिकाणी आक्रोश मोर्चे काढले जात आहेत. या प्रकरणातील सात आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. वाल्मिक कराडला देखील मकोका लावण्यात आलाय. तर या प्रकरणातील एक आरोपी अजूनही फरार आहे. दरम्यान आता या प्रकरणात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी संतोष देशमुख यांच्या पोस्टमार्टम अहवालावरच संशय व्यक्त केला आहे. अंजली दमानिया यांच्याकडून संतोष देशमुख यांच्या शवविच्छेदन अहवालावर संशय व्यक्त करण्यात आलाय. संतोष देशमुख यांचा शवविच्छेदन अहवाल योग्य दिला आहे का, असा प्रश्न दमानियांकडून उपस्थित करण्यात आलाय. दरम्यान दुसरीकडे वाल्मिक कराड प्रकरणात त्याच्यावर उपचार करणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांची आणि डॉक्टरांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. वाल्मिक कराड संदर्भात अंजली दमानियांकडून मोठा दावा करण्यात आलाय. काही दिवसांपूर्वीच मी त्याबाबत ट्विट केलं होतं, मात्र काल जेव्हा मी त्यांचे रिपोर्ट पाहिले त्यामध्ये असं दिसून आले की त्याला काहीहीच झालं नाही. तो अगदी ठणठणीत आहे. त्याचे ब्लड रिपोर्ट देखील नॉर्मल आहेत. त्याच्या सिटी स्कॅनमध्ये देखील त्याला कोणताच आजार नसल्याचं समोर आलंय. मग फक्त त्याची बडदास्त ठेवण्यासाठी त्याला रुग्णालयात आणण्यात आलं होतं का, असा सवाल अंजली दमानिया यांनी केलाय. तसेच या प्रकरणात जे हॉस्पिटलचे अधिकारी असतील, जे डॉक्टर्स असतील त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे अशी मागणी दमानिया यांनी केली आहे. दरम्यान दुसरीकडे मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा अशीच मागणी केली आहे. डॉक्टरांची चौकशी करा असं त्यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.